मित्रांनो, तर अ, maharashtra शासनाचं जे अ, मुद्रांक शुल्क अ, जी साईट आहे, जी रेंट ॲग्रीमेंट वगैरे बनवतात तिथे टू पॉईंट झिरो, तर ती साईट खूप दिवसापासून बंद पडलेली आहे. तर अनेक लोक, अ, अनेक नागरिक त्या साईटवर जाऊन रेंट ॲग्रीमेंट करत आहेत, पण ते रेंट ॲग्रीमेंट काय होऊ शकत नाही. तर शासनाला विनंती आहे की त्यांनी ही साईट दुरुस्त करावी. त्यामध्ये काय होत आहे की जेव्हा आधार ऑथेंटिकेशनसाठी ट्राय करत आहेत जे कोणी वेंडर असतील, जे कोणी नागरिक असतील, तर त्यांना तिथे खूप अडचणी येत आहे. तर त्यावेळी शासनाने साईटवर काम करून जो नागरिकांचा आवाज आवाजवी तो वेळ वाया जात आहे त्यावर त्यांनी काम करावे. कारण बरेच नागरिकांचे नागरिकांच्या समस्या आहेत की ते लीव्ह अँड लायसन्स अप्लाय करू शकत नाही. काही नागरिक हे लोनसाठी अप्लाय करत आहेत, काही इतर कारणासाठी कार लोन म्हणा किंवा टू व्हीलर लोन म्हणा किंवा कोण इतर व्यवसायासाठी कोण अप्लाय करत आहे, तर त्यांचे व्यवहार देखील ठप्प होत आहेत आणि शासनाचं मुद्रांक शुल्क देखील यामुळे कमी होत आहे. तर शासनाने जे की डिपार्टमेंट आशिष शेलार यांच्या अंतर्गत येतं, तर त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देण्यात यावं आणि आपली जी सर्व्हिस आहे ती व्यवस्थित चालू करण्यात यावी, जेणेकरून नागरिकांचा वेळ वाचेल आणि शासनावर जे बोट ठेव ठेवतात ते ठेवू शकणार नाही. तर कृपया करून जे पोर्टल तुम्ही चालू केलेलं आहे टू पॉईंट झिरो, तर ते पूर्ण नियोजित करण्यात यावं आणि नागरिकांचा वेळ किंवा त्यांचं आर्थिक नुकसान किंवा त्यांच्या त्यां त्यांच्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचं काम या शासनाने करण्यात यावं. तरच आपण maharashtra शासनामध्ये चांगली सोय देत आहात, सुखसुविधा देत आहात, ज्या काही मूलभूत सेवा सुविधा आहेत त्या आपण प्रोव्हाइड करत आहात, तर त्याला न्याय दिला जाईल असं आम्ही समजू. तर लवकरात लवकर आशिष शेलार आणि मुद्रांक शुल्क जो डिपार्टमेंट आहे त्यांनी यावर वर्क करण्यात यावं. तर एवढं दोन शब्द बोलून माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra. तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, कॉमेंट्स करत जावा. आम्ही मी असेच काही अपडेट्स तुम्हाला देत असतो, जेणेकरून तुम्हाला maharashtra शासनातील किंवा देशातील किंवा इंटरनॅशनलमधील ज्या काही घडामोडी असतील त्या तुम्ही आमच्या यूट्यूबवर पाहू शकत शकता आणि ज्या काही समस्या असतील त्या समस्या.